हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेती डी के ऑर्गॅनिक जंगल मॉडेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तरी आपण सहा फुटामधला ऊस लावणीचा दाखवतो बरं का. तर या सहा फुटामध्ये आपण अगोदर हरभऱ्याचं पीक घेतलं होतं, टोटल एक डोळा लावण केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण नंतर हरभरा निघाल्याच्या नंतर ताग वापरला होता बरं का अख्ख्या दोन फुटामध्ये सेंटरला. तर ते साईडला काय केलं, दोन फुटामध्ये टाकलेला इकडून एक अर्धा फूट इकडून अर्धा फूट जे काय कुळवामध्ये कुळव मारला दोन्ही ऊसाच्या साईडनं निघालेला ते ऊसाच्या साईडला काढला आहे. हे बघा, असं ऊसाच्या साईडला सारून आपण कुळव लावलं, कुळव मारला आहे. तर राहिलेला जो ताग आहे ते आता कापायचं काम चालू आहे बरं का. टोटल ह्याच्यामध्ये सलम कापून आता साईडला टाकतो. पावसामुळं थोडं आपला ह्याला लेट झालं आहे. तर ह्यो का मामा थोडं खालून कापा की तेवढं वरी का बरं, गुडघ्याच्या तुमच्या वरी आलेलं आहे. तर थोडं लेट झाल्यामुळे थोडं उच आला आहे, काय हरकत नाही. तर आता काय ह्या हे काकरीला आपल्याला पाण्याला वाट ठेवायची आहे, ठीक आहे. आणि ह्या काकरीच्या साईडला ऊसाकडे पण टाकत नाही आपण, सलमाच्या बुडाला ह्या टाकतोय, कारण काय उंदरं वगैरे समजा झाले तर अजून ते मध्येच होतील. तर तर उंदराचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल. तर ह्या पद्धतीनं आपण कंप्लीट कापून टाकला एका साईडला. तर मित्रांनो तुमच्या आता लक्षात आलं असेल हे आपण का करतोय. तर बघा, वरचेवर जमीन जशी जशी आपलं सेंद्रिय कर्बानं पैलवान होईल, सेंद्रिय कर्ब जेवढा जास्त होईल तेवढं आपलं आता पुढल्या वर्षीचं हे नियोजन चालू आहे. आता हे जो पाला पडतो ना, ह्याचा सेंद्रिय कर्ब वाढला, जीवजंतू वाढले, हे पुढल्या वर्षी आपल्याला कामाला येणार आहे. तर टार्गेट काय म्हणलं तर मोठा पट्टा ठेवून आपल्याला कधीच पडक पडायचं नाही. हिच्यामध्ये बेवडाची पिकं, हिरवळीचे खतं, आच्छादन, हे सगळ्या गोष्टी अशा करत जायचं आहे. हे बघा फुटवेसुद्धा बघा तुम्ही, एक एका डोळ्याला बघा पाच सहा पाच सहा फुटवे आहेत. तर आता जेवढे फुटवे कमी असतील तेवढे ऊसाची संख्या ऊस जास्त पोचणार आहे, आणि जेवढी फुटव्याची संख्या जास्त राहील तेवढा आपला ऊस कमी वजनाचा निघणार आहे. तर हे जरा थोडं वारं बिरं न लागल्यामुळं आता इथून ऊस आपला आता एक सलम आपण जो काढून टाकतोय खाली, तर आता वारं ऊसामध्ये खेळल्यामुळं सगळं ऊस पण आता जोमानं वाढेल, अजून काय फुटवा होईल, काय व्हायचं ते होईल. तर असं आपलं चालू आहे. तर आता ह्याला आपल्याला त्रिसुत्रीचा वापर करायचा आहे, दोन तीन वेळा त्रिसुत्री टाकायची आहे. तर ह्या पद्धतीमध्ये बघा असं आलं आहे.
तर हे बघा, सलम असा पाच फुटाच्या पुढे आलाय. तर बघा मित्रांनो, हे बघा, ही एवढं एक फुटाच्या रानामध्ये एवढं तयार झालं आहे. हे बघा, काड्या किती आहेत, पाला किती आहेत, किती सेंद्रिय व सेंद्रिय कर्ब वाढेल ह्याचा तुम्ही विचार करा. तर हे सलम, ह्याला काय काटा नाही काय नाही, कापायला पण सोपं आहे. तर आता आपण ह्याला कापतोय फूट ते दीड फुटाच्या मध्ये वरून बरं का. त्याचं कारण काय माहिती आहे का, अजून हे ऊस जाईपर्यंत दोन वेळा कापून टाकायचे आपल्याला. ते सेंद्रिय कर्बाचा कारखाना म्हटलं तर चालेल. इतकं ना लवकर फुटवा करते, लवकर वापतंय, लवकर याचे पानं काड्या मोठ्या होतात, ह्याला वाढ भरपूर असल्यामुळं. तर आता हे जे आपण ठेवलं ना, आता एक सव्वा फूट ठेवलं आहे, सव्वा फुटाच्या वरून आपण गेल्या वर्षी असं खालून कापून पण बघितलं होतं पहिल्या वर्षी, तर ते खालून एकदम बूट धरून जर कापलं तर ते फुटत नाही. तिच्यामुळं त्याचा अनुभव आल्यामुळं हे वरूनच कापायला पाहिजे. तर हे कंप्लीट काकरी एका कडला कापत गेलेली आहे आणि ह्याला अजून दोन वेळा कापायचा आहे. तर आता एक काळी जी सरी दिसते पाण्याला वाट ठेवलेली, हिच्यामध्ये मूग किंवा उडीद उडीद आपल्याला पेरायचा आहे बरं का. ह्या ऊसाच्या त्या साईडनं एक काकरी बुडाला, खरं तरी सरी सोडल्या सोडल्या ऊस कुटून टाकून उडीद टाकायचा होता, पण पावसानं सुधरू दिली नाही बरं का. आता ह्याला पर्याय म्हणून आपल्याला काय करावं लागेल, हातनांगरानं इथं ह्या काकरीमध्ये दोन काकऱ्या पाण्याच्या कडला पाण्याला जी वाट सोडली आहे ह्या साईडला दोन काकऱ्या पेरावं लागेल, मूग म्हणा उडीद म्हणा. आणि ह्या साईडला हातनांगरानं ऊसाच्या कडला एक काकरी हे पेरावं लागलं. तर मग गवत वापरणार, आणि गवत वापरून आपल्याला काय करणार, गवत असं ऊसाला पोषक होणार नाही. तर मूग किंवा उडीद तर तुम्ही कुठलंही पेरू शकता. पण ह्या पद्धतीमध्ये आता आपल्याला भरपूर भरपूर सेंद्रिय कार्ब होईल, तयार होईल. आणि आता तीन ते चार नाही, किती वेळा एक पाच सहा वेळा जर त्रिसूत्री सोडली तर त्रिसूत्रीचे जे आपले शेतकरी आहेत कांतीलाल ललगे नाना ह्यांचा ॲव्हरेज साठ ते सत्तर टनापर्यंत गेला असं मी ऐकलो. तर मित्रांनो एक विशेष आहे, आता त्रिसूत्रीचा रिझल्ट आपल्याला यावर्षी कळेल, मला कळेल. तर मी चाळीस टनामध्येच खुश होतो. तर आपल्याला अजून एक वेगळं सेंद्रिय शेतीचे दे जे देवदूत आहेत आपल्यासारखे बरेच बघा, महापुरुषाची किंमत आहे तोपर्यंत कळत नाही, ते गेल्याच्या नंतर त्यांची किंमत कळते, तसा प्रकार आहे. तर तुझं आहे तुझं पाशी पण जागा चुकलाशी म्हणल्यासारखं, तर सेंद्रिय शेतीमध्ये सक्सेस होण्यासाठी भगवंतानं बरेच माणसं आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा भारतात म्हणा पाठवलं आहे. पण फक्त थोडी नम्रता आपला न्यूनगंड साईडला ठेवून आपण हे बुद्धिपूर्वक स्वीकारून माझं चांगलं आहे म्हणायची गरज नाही. बुद्धिपूर्वक स्वीकारून हे अंमलात आणलो ना तर एकरी साठ सत्तर नाही शंभर टनापर्यंत आपण पोचू शकतो, असं ललगेलाचं म्हणणं मी ऐकलं आहे. तर आपण ह्याच पद्धतीमध्ये आगेकूच करू. जे जीवजंतू वाढवायसाठी त्रिसूत्रीचा वापर, जीवजंतूला खाद्य भेटण्यासाठी आपला सेंद्रिय कर्ब वाढवणे, त्याला सांभाळण्यासाठी ते जिवंत टेम्परेचरमध्ये जमिनीमध्ये राहण्यासाठी आच्छादन, बेवडावर भर, बऱ्याच गोष्टी आहेत. तर आपल्याला एकमेकाकडून शिकायचं आहे आणि आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये आपलं उत्पन्न जास्त वाढवायचं आहे. आपण रासायनिक शेती जर असंच करत गेलो ना तर जमीन आपली आता बिघडलेली आहे सर प्रत्येकाचीच. आता बघा, माझ्या कोरडवाहू शेतीमध्ये मी असंच बी पेरतो, काहीच नाही करत. पलटीचं जर बी पेरलं तर दुसऱ्यापेक्षा एक दोन गट्टे आपले जास्त निघतात. काही ट्रीटमेंट नाही, कुठलंच काय फवारणी नाही, औषध नाही, काही नाही, काही नाही. तर तुम्हीसुद्धा हळूहळू करा मित्रांनो, एवढंच माझं सांगणं आहे. आणि आपण एकमेकाला भेटत राहायला पाहिजे, नॉलेज घ्यायला पाहिजे प्रत्येकाच्या माध्यमातून. तर तुम्ही काय फोन करत जावा, कमेंट करत जावा. तुम्हाला खरोखरच जर इच्छा असेल सेंद्रिय शेती करायची आणि जर तर हे तुम्ही करा. आणि आपल्याला बरेच सहकारी भेटलेत काय, त्या सहकार्याचं पण नॉलेज आपण घेऊन आपली सेंद्रिय शेतीमध्ये आपला विकास साधवायचा आहे. आणि विषमुक्त अन्न, विषमुक्त भाजीपाला आणि आपलं हे सगळं खाऊन आपण श देवाने दिलेलं आपलं शंभर वर्षाचं आयुष्य आहे, तर कमीत कमी आपण नव्वदी तर कटायचं बघू का. काल कोराजन मारलेला भाजीपाला तुम्ही आज धुवून खाल्ल्यावर ते कोराजनचं जाणार नाही मधलं. तर सुरुवात करा मित्रांनो, प्रत्येकाला शेती आहे. दोन गुंठे का होना तुम्ही भाजीपाला सुरुवात करा, एकरभर का होना त्रिसूत्री करा, बेवडावर भर द्या. बरंच काही बरंच काही आहे. मी आता तुमचा जास्त वेळ घेणार नाही. ठीक आहे, अजून नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.